नमस्कार. फायनली आपण पाहतोय अर्णवशी तर ईश्वरीचं लग्न झालेलंच आहे. आता काही दिवसांनंतर ईश्वरीला पाच परतवण्यासाठी आपल्या माहेरी यावं लागतं. आता तिथे आलेल्या ईश्वरीला राकेश भेटायला आलेला असतो आणि त्याच वेळेला तिथे अंजलीने राकेशला पाहिलेलं असतं. राकेशला पाहून अंजली म्हणत असते, राजेश काय चालवलंय तुम्ही हे? तुम्हाला थोडी तरी लाज लज्जा आहे की नाही? त्यावर मात्र आता राकेश लगेचच म्हणत असतो, हे बघ अंजली, मला तुझ्याशी एकही संबंध ठेवायचा नाहीये, त्यामुळे तू अजिबातच आमच्या दोघांच्या मध्ये पडू नको. त्यावर अंजलीने सणसणीत असं राकेशचं थोबाड फोडलेलं असतं आणि त्याला म्हटलेलं असतं, नालायक माणसा, थोडी तरी अक्कल आहे का तुला? तू माझा नवरा असूनही या ईश्वरीशी लगट करण्याचा प्रयत्न करतोयस आणि तू विसरतोयस का आता ईश्वरी माझ्या भावाची बायको आहे, म्हणजे तुझ्या मेवण्याची. हे सगळं माहीत असतानाही तुझी हिंमतच कशी होते रे हे सगळं असं करायची? त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, कारण कारण मला तुझ्यात अजिबातच इंटरेस्ट नाहीये. मला इंटरेस्ट फक्त आणि फक्त ईश्वरीत आहे. ईश्वरीत जी चमक आहे ती तुझ्यात नाहीये. असं स्पष्टपणे बोलणाऱ्या राकेशला अंजलीने पायथ्यांकडून तुडवायला सुरुवात केलेली असते. अशातच आता राकेश म्हणत असतो, अंजली जरा जास्तच करतेस तू, लक्षात ठेव, लंगडी आहेस तू, एक फटका मारीन ना जागेवरच पडशील. त्यावर लगेचच आता ईश्वरीची आई सुप्रिया म्हणत असते, राकेशजी आतापर्यंत मी तुमच्याशी कधीही मोठ्या आवाजात बोलले नाही, पण आता बोलायला मला भाग पडू नका. तुम्ही तुमच्या बायकोबरोबर असं कसं वागू शकता? लगेचच आता नम्रता आणि जयुताईने अंजलीला उचलून बसवलेलं असतं. अशातच आपण पाहतोय अंजली म्हणत असते, आत्ताच्या आत्ता अर्णवला फोन लावा. आणि लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, अंजलीताई शांत बसा तुम्ही, काळजी करू नका, या राकेशजींना तर मी बघून घेते काय करायचं ते. आणि लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, राकेशजी तुम्ही आत्ताच्या आत्ता इथून चालते व्हा, मला तुमचा अपमान करायचा नाहीये, कारण तुम्ही माझ्या ताईंचे मिस्टर आहात. त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, नाही नाही अजिबात नाही, मला तुमचं मिस्टर व्हायचं आहे ईश्वरीजी. त्यावर आता सुप्रिया म्हणत असते, अजूनही तुझ्यासारख्या माणसाला अक्कल येत नाहीये का? आता मला माझी पातळी सोडावी लागेल, आत्ताच्या आत्ता इथून चालता हो, नाहीतर तुझं काही खरं नाही. असं म्हटल्यावर आता थेट राकेश म्हणत असतो, अहो आई असं काय करताय, अहो मला तुमचा जावई म्हणून घ्या, मी खरंच तुमच्या सगळ्यांची सेवा करीन, तुमच्या सगळ्यांना अगदी आनंदात ठेवीन. त्यावर ईश्वरी म्हणत असते, माझं लग्न झालंय आणि एकदा लग्न झालं की एकही भारतीय स्त्री दुसऱ्या विषयाबद्दल विचार करत नाही. त्यावर लगेचच आता थेट चिंटू म्हणजे अर्णवला ताबडतोब अंजलीने आपल्या मोबाईलवरून मेसेज करून बोलवलेलं असतं. अर्णव तिथे आल्यावर लगेचच तो मागून राकेशची कॉलर धरतो आणि त्याला आपल्याकडे गराक्कन फिरवतो. त्यावेळेला राकेश म्हणत असतो, ए अर्णव, तुला मागेच सांगितलंय मी, माझ्याशी पंगा घेऊ नकोस, खूपच भारी पडेल तुला. त्यावर अर्णव म्हणत असतो, आता मला बघायचंच आहे काय करणार आहेस तू. आतापर्यंत तुला खूप मान दिला मी, अहो अहो जाओ जाओ करून, पण आता तुला तुझी लायकी दाखवून दिल्याशिवाय मला शांत बसता येणार नाही. आणि अर्णवने लगेचच राकेशला तुड तुड तुडवायला सुरुवात केलेली असते. त्याच दरम्यान राकेश आता अर्णववर भारी पडणार की काय असं चित्र असतं, पण शेवटी अर्णवने राकेशला चांगलंच गार केलेलं असतं. राकेशला अर्णव म्हणत असतो, आत्ताच्या आत्ता तुझं थोबाड घेऊन इथून चालता हो, नाहीतर तुला अशी शिक्षा करीन ना की धड तुला उभंही राहता येणार नाही आणि बसता येणार नाही. हे वाक्य ऐकल्यावर राकेश म्हणत असतो, जातोय मी, पण आत्ता जातोय, मी पुन्हा येईन. हे वाक्य ऐकल्यावर आता अर्णव म्हणत असतो, तू पुन्हा ये तर खरं, बाकी पुढे काय करायचं ते मी बघतो. आणि अशातच आता राकेश तिथून पळून जातो. सगळेच घाबरलेले असतात. अशातच अर्णव म्हणत असतो, कोणालाही घाबरायची गरज नाहीये, या नालायक माणसाला मी स्वतःसारखा सरळ करीन. आणि अशातच आता थेट अर्णवच्या बाजूलाच ईश्वरीचे वडील उभे असतात. ते लगेचच अर्णवची हात जोडून माफी मागतात. त्यांना प्रॉपर बोलता येत नसल्यामुळे त्यांनी आता मनातल्या मनात नक्कीच माफी मागितली आहे असं काहीसं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. अर्णव लगेचच आता ईश्वरीच्या वडिलांचे हात धरतो आणि म्हणत असतो, बाबा तुम्हाला अशी माफी मागायची गरज नाहीये, खरं तर मी तुमच्यापेक्षा खूप लहान आहे, तुम्ही हा हात माझ्या डोक्यावर ठेवा आशीर्वाद द्यायला. असं बोलून अर्णवने त्यांचा हात स्वतःच्या डोक्यावर ठेवून घेतलेला असतो. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता सुप्रिया, नम्रता, जयुताई यांच्या डोळ्यात आनंद अश्रू आलेले असतात. त्यावेळेला ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर खरंच मलाही तुमची माफी मागितली पाहिजे. आणि लगेचच आता ईश्वरीही अर्णवची हात जोडून माफी मागत असते. त्यावेळेला अर्णव म्हणत असतो, ताई इंदुरी मुलीला आता तूच समजव. त्यावर अंजली म्हणत असते, ईश्वरी तू माझंही ऐकणार नाहीयेस का? त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, ताई असं कसं होईल, मी तुमचं ऐकणार नाही, बोला काय करायचंय? त्यावर आता अंजली म्हणत असते, अर्णव काय म्हणतोय, तू त्याची माफी मागू नकोस, कारण सगळं काही नीट झालंय, त्यामुळे सगळ्यांनीच आता टेन्शन घेऊ नका. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता नम्रता म्हणत असते, बरं मी सगळ्यांसाठी गरमागरम चहा आणि कांद्याचे पोहे आणते. त्यावर लगेचच आपण पाहतोय जयुताई म्हणत असते, अगं कांद्याचे पोहे नसतात, ते कांदे पोहे असतात. हे वाक्य ऐकल्यावर सगळेच हसायला लागतात. आणि अशातच आता नम्रताने आणलेले कांदे पोहे खाऊन खरंच अंजली म्हणत असते, नम्रता खरंच खूप छान पोहे बनवलेस तू, खूप टेस्टी आहेत. आणि लगेचच आता सगळे छान बोलत असतात. इकडे आपण पाहतोय राकेश दुरूनच हे सगळं पाहत असतो. राकेश स्वतःशी बोलत असतो, करा केवढा पाहिजे तेवढा आनंद उत्सव साजरा करा, कारण काही काळानंतर तुमच्या आयुष्यामध्ये सगळ्यांनाच मी रडवणार आहे.
आणि अशातच राकेशला तिथे काही लोकांनी पकडलेलं असतं आणि दनादन फटके द्यायला सुरुवात केलेली असतात. राकेश म्हणत असतो, का मारताय तुम्ही मला, काय संबंध तुमचा माझ्याशी? त्यावरती लोक म्हणत असतात, अरे नालायका, आमच्या शेठचे पैसे घेतलेस ते अजूनही दिले नाहीस आणि तू इकडे मजा मारतोयस, चल आताच्या आता पैसे दे. त्यावर राकेश म्हणत असतो, अहो काय काम धंदा नाही आहे माझ्याकडे, माझ्या बायकोने मला टाकलंय, माझा साला माझ्याकडे लक्ष देत नाहीये, कुठनं आणणार मी पैसे आता, मला थोडा अवधी द्या, देन मी तुमचे पैसे, मी काय पळून चाललेलो नाहीये. त्यावरती माणसं म्हणत असतात, तुला आम्ही पळूच देणार नाही. आणि अशातच आता त्याचे दोन तंगड्या धरत, दोन हात धरत अगदी होलकंब होत त्याला त्यांच्या शेठकडे नेण्यात आलेलं असतं. राकेश तिथे पोहोचल्यावर म्हणत असतो, अहो शेठ काय चाललंय, बघताय ना माझी काय अवस्था आहे, अशा अवस्थेत मी तुम्हाला कसा काय कुठून पैसा देऊ शकतो? त्यावर तो शेठ म्हणत असतो, एक काम करतो, तुझी एक किडनीच काढतो, ती विकतो आणि मग माझा पैसा वसूल होईल. त्यावर राकेश म्हणत असतो, अहो असं काय करताय, एका किडनीवर कसा जगणार मी? त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, नाही ना, मग लवकरात लवकर पैशाचा बंदोबस्त कर, तोही फक्त चोवीस तासात. त्यावर राकेश म्हणत असतो, चोवीस तास? त्यावर आता तो माणूस म्हणतो, ठीक आहे, तुला चोवीस तास नको आहेत ना, आत्ताच किडनी काढतो. त्यावर राकेश म्हणत असतो, ठीक आहे, चोवीस तासातच करतो. आणि राकेश तिथून बाहेर आलेला असतो. राकेश स्वतःशी बोलत असतो, आता काही करून या अर्णवला मला लुटलंच पाहिजे, त्याच्याकडनं मला नाही म्हटलं तरी एक करोड रुपये मागितलेच पाहिजे आणि त्याने ते मला दिलेच पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच या राकेशला अर्णव कधी एक करोड रुपये देईल का? आणि अर्णवने राकेश बरोबर नेमकं कसं वागलं पाहिजे, कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.